nashikच्या सातपूर परिसरातील त्र्यंबक रोड येथील अमृत गार्डन समोर फोर व्हीलर कार आणि छोटा हत्ती यांच्यामध्ये समोरासमोर धडक झाली आहे. सुदैवाने या अपघातात कुठलीही जीवितहानी झालेली नाही. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्र्यंबककडून सातपूरकडे जाणारे MH 15 EX 0936 ही फोर व्हीलर कार येत होती, तर सातपूर मार्गे त्र्यंबकच्या दिशेने MH 15 JC 4934 हा छोटा हत्ती जात होता. मात्र अमृत गार्डन येथील टर्नवर हे दोन्ही वाहने एकमेकांना समोरासमोर भिडले आहे. दोन्ही वाहनाचे मोठे नुकसान झाले असून मात्र जीवितहानी यामध्ये कुठलीही झाली नाही. फोर व्हीलर कारमधील एअरबॅग उघडल्यामुळे कारमधील नागरिक सुखरूप आहे, तर छोटा हत्तीचे मालकही सुखरूप आहेत, अशी माहिती पोलिसांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना दिली आहे. यावेळी वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र शेळके, पोलीस नाईक भाऊसाहेब खैरनार, ट्रॅफिक ऑफिस क्रमांकचे पोलीस अधिकारी व कर्मचारी तत्काळ घटनास्थळी येऊन वाहतुकीचे नियोजन केले. तसेच त्या ठिकाणी सातपूर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी तत्काळ घटनास्थळी भेट दिली आणि वाहतूक सुरळीत केली आहे. Lokshastranews साठी बंटी आडाव, सातपूर.